कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे चक्क पैशाचा पाऊस पाडणाऱ्या एका इसमाचे पैशाच्या कारणावरून अपहरण झाल्याची बातमी समोर आली आहे. ही बातमी ऐकून तुम्ही चकित झाला असेल, मात्र ही बातमी सत्य आहे. तो इसम पैशाचा पाऊस नेमके कसा पाडतो हे जरी गुलदस्त्यात असले तरी मात्र त्याचे अपहरण झाल्याची तक्रार त्यांच्या पत्नीने पोलीस ठाण्यात दाखल केल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की बुलढाणा जिल्ह्यातील 35 वर्षीय विवाहित महिला ज्योती दिलीप इंगळे हिने जानेफळ पोलीस स्टेशन, जिल्हा बुलढाणा येथे फिर्याद दिली आहे की तिचे पती दिलीप भिकाजी इंगळे, वयवर्ष 45, राहणार इंदिरानगर, जानेफळ, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा हा पैशाचा पाऊस पाडण्याचे काम करतात. दिनांक 22 जून 2024 रोजी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण शिवारातील AGS hospital जवळ यातील आरोपी अमोल जयसिंग राजपूत व इतर 4 ते 5 जण, सर्व राहणार जानेफळ, बुलढाणा हे व अपहरित व्यक्ती दिलीप भिकाजी इंगळे हे पैशाचा पाऊस पाडण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण परिसरात आले असता दिलीप इंगळे यांचे अमोल जयसिंग राजपूत व इतर 4 ते 5 जणांनी पैशाचा पाऊस पाडण्याच्या कारणावरून त्याचे अपहरण करून कोठेतरी घेऊन गेले असल्याचे सदर फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून जानेफळ पोलीस स्टेशनमध्ये आरोपी अमोल जयसिंग राजपूत व इतर 4 ते 5 जणांवर भादंवि कलम 365, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो आज 6 जुलै 2024 रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला आहे. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे हे करीत आहे. दरम्यान सदर घटनेतील इसम हे कशा प्रकारे पैशाचा पाऊस पाडत होते हे कुतूहलाचा विषय बनला असून यातील सत्य हे आरोपी व अपहरण झालेल्या इसमाचा शोध लागल्यानंतरच समोर येणार आहे.